Nagpur शहरात एक गंभीर भ्रष्टाचार प्रकरण समोर आले आहे, ज्यामध्ये पोलीस ठाणे कोराडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमानंद दादाराव कात्रे यांना लाच घेताना रंगे हात पकडण्यात आले आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नागपूरद्वारा दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सापळा रचून करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार यांचे वय बेचाळीस वर्ष आहे. ते नागपूरचे राहणारे आहेत. त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नागपूर येथे तक्रार दिली होती. तक्रारदार यांच्याविरुद्ध संयुक्त मालकीचे मौजा कवठा, तालुका कामठी येथील शेतीचे विक्रीपत्र आणि फसवणूक केल्याचे आरोप होते. या प्रकरणात तक्रारदार यांच्यावर कोणतीही कारवाई न करता सेटलमेंट करून देण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमानंद दादाराव कात्रे यांनी दोन लाख रुपये लाचेची मागणी केली होती. मिळालेल्या तक्रारी आधारे आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून कारवाई केली. पंचासमक्ष आरोपी लोकसेवक प्रेमानंद दादाराव कात्रे यांनी दोन लाख रुपये लाच स्वीकारल्याचे पाहून त्यांना रंगे हात पकडण्यात आले. यावेळी लाच रक्कम ताब्यात घेण्यात आली आहे. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी कलम सात नुसार कारवाई सुरू आहे. ही कारवाई डॉक्टर दिगंबर प्रधान, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नागपूर परिक्षेत्र व श्री संजय पुरंदरे, अप्पर पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नागपूर परिक्षेत्र यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सापळा व तपासी अधिकारी प्रीती शेंडे, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नागपूर यांनी कारवाईचे नेतृत्व केले.